अखेर त्या दी परभणी मध्यवर्ती बँकेच्या मॅनेजरसह चार कर्मचाऱ्यावर एस सी एस टी act अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. एन डी एम जे संघटनेने पाठपुरावा केला आणि त्या पाठपुराव्याला हे यश मिळाले. दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी मोजे पारडा, तालुका जिल्हा Hingoli येथील शेतकरी संजय रघुजी वाघमारे व चांदू रघुजी वाघमारे हे दिनांक हे दी परभणी मध्यवर्ती बँक शाखा Hingoli येथे पैसे काढण्याकामी गेले असता त्यांना बँकेतील बँक मॅनेजरसह इतर कर्मचाऱ्यांनी जबर मारहाण करून सार्वजनिक ठिकाणी अपमानित केले होते. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्याचबरोबर शेतकऱ्यावर शासकीय कामामध्ये अडथळा निर्माण केला म्हणून गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. या घटनेची National Dalit Movement for Justice या सामाजिक संघटनेने गंभीर दखल घेत संघटनेच्या वतीने घटनेचा तीव्र निषेध केला होता व तात्काळ बँकेतील मॅनेजरसह मारहाण करणाऱ्या कर्मचाऱ्यावर भारतीय न्याय संहितेसह अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हे नोंद करून सर्व कर्मचारी यांना तात्काळ सेवेतून निलंबित करावे अशी मागणी निवेदनाद्वारे केली होती. या घटनेस आठ दिवस होऊन देखील अद्यापपर्यंत संबंधित बँक कर्मचाऱ्यावर गुन्हे दाखल न झाल्याने आज National Dalit Movement for Justice या संघटनेचे जिल्हा सचिव दलित नामदेव दिपके यांच्या नेतृत्वात पीडित कुटुंबाला घेऊन चोवीस तासाच्या आत गुन्हे दाखल करावेत, अन्यथा विशेष पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र कार्यालय नांदेड समोर आंदोलन करण्याचा इशारा पोलीस अधीक्षक Hingoli व उपविभागीय पोलीस अधिकारी Hingoli यांना निवेदनाद्वारे दिला होता. त्या अनुषंगाने आज बँक मॅनेजरसह तीन कर्मचाऱ्यावर भारतीय न्याय संहितासह ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत पोलीस स्टेशन Hingoli शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी Hingoli शहर हे करीत आहेत. सदर गुन्ह्याच्या तपासावर आम्ही बारकाईने लक्ष ठेवून असून आरोपींना शिक्षा लागेपर्यंत पाठपुरावा करणार असल्याचे एन डी एम जे संघटनेचे मराठवाडा प्रदेश अध्यक्ष जगदीप वसंतराव दिपके यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.